मंडळी, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग आम्ही अशासाठी बनवतोय की मी इन्स्टाला स्टोरी टाकलेली क्वेश्चन आन्सर राऊंडची आणि बऱ्याच जणांना प्रश्न विचारायचे होते मला, तर त्यांनी खूप जणांनी विचारले, जे मी या ब्लॉगमध्ये त्यांच्या सगळ्यांचे आन्सर करणार आहे. तर आता आपण बघूया क्वेश्चन आणि बरेच प्रश्न आहेत त्याच्यामध्ये. पहिलाच विचारलाय की कुठे राहतेस, तर अलिबागमध्ये राहते मी.
कुठे राहते?
प्रॉपर अलिबागमध्ये असं नाही राहत, हां, म्हणजे ते नागाव अक्षी तिकडे आहे, तिथे राहतो आम्ही.
वेदरवेलीमध्ये. अक्षयच्या पाठी.
आणि त्याच्यानंतर तुझं माहेर गावातच आहे का, सासरी कोण कोण असतं? तर हो, माझं माहेर गावातच आहे आणि सासरी आम्ही तिघंच असतो, माझी सासू, मी आणि माझा नवरा, आम्ही तिघच जण असतो. आणि त्याच्यानंतर
तू बिग बॉसमध्ये जातेस का?
हो <laughs> मी लेडी बिग बॉस आहे आमच्या घरातली सोबतची.
ती स्वतः बिग बॉस आहे घरातली. <laughs>
तुमची लव्ह स्टोरी सांगा. आमची लव्ह स्टोरी आम्ही सांगू तुम्हाला, त्याच्यासाठी एक सेपरेट ब्लॉग बनवू. आणि खूप मोठी स्टोरी आहे, खूप मोठे ट्विस्ट आहेत, ते आम्ही तुम्हाला सांगू कधीतरी. नथिंग. ओके, तुम्ही कुठे राहता? आम्ही सांगितलं, आम्ही राहतो नवेदर वेली. त्याच्यानंतर स्किन केअर कसा करतेस? तर मी स्किन केअर काहीच करत नाही, फक्त मी काय लावते, काहीच नाही लावत ना, सीरम लावते फक्त.
काय ते आणले ते लावते.
ते पण मी आत्ताच लावायला लागले, कारण मला एकाने सजेस्ट केले, तर मी लावून ट्राय करते कसं वाटते. सो मी रात्री झोपताना ते लावते. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला सांगा.
मी ताई तुला
मी ताई तुला मेसेज केलेला पण रिप्लायच नाही दिलास तू. हो, मी बघते काय मेसेज केलास तू. तुला काही नाहीत का, फक्त व्हिडिओ काढत असतेस, मी हे केलं ते केलं फालतूचे.
कामधंदे नाही आहेत का?
तर तर तुम्ही नका बघू व्हिडिओ, ज्याला नसेल बघायचं त्यांनी नका बघू, कोणाला फोर्स नाही की बघाच म्हणून. आणि तू हाऊसवाईफ का झालीस, तुला जॉब का नव्हतं करायचं? तर मी जॉब करायची आधी, आणि मी आत्ताच जॉब नाही करत लग्न झाल्यापासून, लग्नाच्या थोडं आधीपासून नाही करत, पण मला करायची इच्छा आहे तर मी करणार आहे जर मला चांगला भेटला तर.
<laughs>
पण हा बोलतोय नको करू, व्हिडिओ कर, यूट्यूब कर, आपलं चांगलं त्याच्यात प्रॉफिट होईल आणि जास्तीत जास्त मला त्याच्यात आवड आहे व्हिडिओ करण्यात. सो बघूया. तुमची जोडी खूप छान आहे, असंच कायम खुश राहो. Thank you. राहो. ओके, हंड्रेड डेज चालू कर, रोज बघायचो, कधी करणार आहेस? हंड्रेड डेज मी मिनी ब्लॉग चालू केले हां, तर तुम्ही इन्स्टाला जसे सपोर्ट करता तसेच आम्हाला यूट्यूबला पण सपोर्ट करा जास्तीत जास्त.
केले सपोर्ट करा यूट्यूबला.
आणि आपल्या हंड्रेड डेजला तर सगळ्यांनी खूप सपोर्ट केला आहे, so thank you so much सगळ्यांना.
लग्नाला नाही बोलवलंस.
लग्नाला खूप जणांना नाही बोलवले, बऱ्याच जणांना नाही बोलवताना आलं, त्याच्यामुळे विसरून गेलो घाई गडबडीत, तर नाही बोलवलं, सॉरी त्याच्यासाठी.
हम्म.
आता व्लॉग करणार की नाही पुढे? हो, व्लॉग आपले कंटिन्यू चालू करणार.
कंटिन्यू. तुमचं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज?
आमचं लव्ह मॅरेज आहे, पण आमचं अरेंज मॅरेज पद्धतीने लग्न केलं, म्हणजे आम्हाला करायचं होतं तसंच केलं, जी इच्छा होती ती.
<laughs>
सलोनी वहिनी तुम्ही खूप छान आहात, thank you so much. Vlog कधीपासून स्टार्ट करतेस परत? खूप छान असतात. हो, ब्लॉग आपले चालू झालेत आणि यूट्यूबला पण मोठे ब्लॉग असतात, ते पण बघत जा आपले डेली रुटीनचे. आणि खूप छान, thank you.
कुठे राहता?
अलिबागलाच. आणि तुमच्या लग्नाबद्दल पण सांग सगळं, मी तरी सगळं ऐकण्यासाठी खूप एक्सायटेड आहे, कारण फेवरेट कपल आहेत तुम्ही माझे.
सिद्धू.
हम्म. लग्नाबद्दल आम्हाला जसं पाहिजे होतं तसं आम्ही लग्न केलं, म्हणजे जशी हां खूप एन्जॉय केलं, जसं इच्छा होती करायची तसं आम्ही केलं.
मज्जा केली खूप.
आणि फेवरेट कपल आहात, हो thank you. आणि आमची लग्नाची व्हिडिओ पण मी यूट्यूबला अपलोड करेन. तुमची लव्ह स्टोरी सांगू आम्ही, आमची लव्ह स्टोरी तुम्हाला. दिदू तुम्ही किती इयर्स रिलेशनमध्ये होते आणि प्लीज मनापासून रिक्वेस्ट करते तुमची लव्ह स्टोरी सांगा. किती इयर्सपासून रिलेशनमध्ये होतात?
सांगतो तुला आता.
बरेच वर्ष झाले त्याला, ते सांगताना पण येणार नाही. <laughs> हां, आणि लव्ह स्टोरी पण सांगू आम्ही तुम्हाला, जर अजून असे मेसेज आले की सांगू. सगळ्यांनी ते जास्तीत जास्त प्रश्न तेच विचारलेत की लव्ह स्टोरी सांगा, लव्ह स्टोरी सांगा, तर आम्ही सांगू एक दिवशी तुम्हाला आमची लव्ह स्टोरी काय होती ती.
हाय मावशी, तुझे ब्लॉग खूप छान असतात मावशी.
मी रोज पण मला मावशी नको ना बोलू, कोण आहे Neha Patil thirteen twenty nine.
<laughs>
Hi मावशी, तुझे ब्लॉग खूप छान असतात, मी रोज बघते. मी मावशी दिसते का? मला मावशी नका बोलू, दीदी वगैरे, दीदी ताई वी असं काहीतरी बोला.
वहिनी.
हां वहिनी, ते आता आता सगळे मला काकी मावशी हेच ऐकते मी सगळं.
<laughs>
आणि तू हेअर स्ट्रेटनिंग कर, खरंच खूप छान दिसणार तू. तर मी करायचं चाललेलं, पण त्याच्यामुळे केस खूप गळतात असं मी ऐकलेलं, आणि बघू ट्राय. बरेच जणांनी बोलले पण मी नाही करणार, कारण मी हेअरकट चांगला केला त्याच्यामुळे नाही करणार. माझ्या बायकोला तुझ्या व्हिडिओ खूप आवडतात, कायम बघते तुझ्या video. Thank you so much, thank you सांगा त्यांना. दीदी तुझं एज्युकेशन काय झालं आहे? माझं ग्रॅज्युएशन झालं आहे, आमचं दोघांचं पण ग्रॅज्युएशन झालं. तुझं माहेर गावातच आहे का? हो, माझं माहेर गावातच, दोघं पण गावातलेच आहोत.
गावातलेच आहोत आम्ही दोघं पण.
अजून काय आहे? तुझी सासरची किती मेंबर्स आहेत? हां, तर मी सांगितलं आम्ही तिघं जण आहोत आणि दोन नंदा आहेत मला, ते पण सांगितलं. क्यूट दिसते तू, हेअर स्ट्रेटनिंग कर, छान दिसतील तुला. हो करेल, thank you so much. ताई तुझी पांढरी रंगाची साडी तू कुठून घेतलीस आणि ऑनलाईन घेतली असेल तर लिंक देशील प्लीज? हो, मी ऑनलाईन ऑर्डर केले मीशोवरून आणि मी कोलॅबरेशन पण करते. जर तुम्हाला कोणाला कोलॅबरेशनसाठी ट्राय करायचं असेल तर मी करू शकते साड्यांवर वगैरे. हो विचारू शकते मी क्वेश्चन तुला. उद्या विसर्जनाला येशील ना नाचायला? पण मला नाही जमलं यायला. मला यायची इच्छा होती पण याच्यामुळे मी नाही आले. मला खरंच यायचं होतं, त्याच्यामुळे मी भांडणं पण केली. <laughs> हेअरकट कोणता आहे? हेअरकट माझा स्टेप विथ लेअर आहे, म्हणजे मी वेगवेगळे हेअरकट करते त्याच्यामुळे.
असते.
आणि
तुझी संयुक्ती कोणाला लागते?
तर एक प्रश्न असा आहे की तुझी संयुक्ती कोण लागते? <laughs> तर ते तिला पण माहिती आहे माझी कोण लागते ती.
काकी. काकी लागते.
काय नाही, ती माझी बहीण आहे, चांगली एकदम सर्वात जास्त क्लोज फ्रेंड आहे, बेस्ट फ्रेंड आहे. आणि जे काय असेल ते मी तिला शेअर करते, ती पण मला शेअर करते. आमचं दोघींचं एकमेकांपासून काहीच नाही, जे काय आहे ते दोघींचं सोबतच असतं. ती मला विचारून करते, मी तिला विचारून करते. सो आमचा बॉन्ड जाम चांगला आहे आणि ती माझ्यासाठी जाम स्पेशल आहे. आणि तू एवढी बचपने हरकते मीन्स एवढी क्यूट क्यूट कशी काय राहते, एनी टिप्स? तर आता सांग. मला तसंच राहायला आवडतं. Will you marry me? आणि आणि आमचं लग्न झाले, मी लग्न कसं करू शकते तुझ्यासोबत?
लग्न झालंय बाबा आमचं. भाई. <laughs>
<laughs> नंबर सेंड पण मी नाही करू शकत. तुमचं लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज? आमचं अरेंज मॅरेज नाही, आमचं लव्ह मॅरेज आहे. तुम्ही खूप छान आहात.
एवढे वेळ तुम्ही
Thank you, thank you so much. अजून काय?
संपलं.
काय?
तुमचं एज काय? तुमचं एज काय?
हां, आणि तुमचं एज काय? आमचं एज <clears throat> सोबतचीच ट्वेंटी फोर ट्वेंटी फोर.
आम्ही दोघं पण सोबतच आहोत. फक्त ही माझ्यापेक्षा पाच सहा महिने छोटी आहे.
हां, मी जुलैची आणि मार्च, सहा महिन्याचा काहीतरी डिस्टन्स आहे आमच्यात.
मी मार्च.
आणि आमचं दोघांचं सेम एज ट्वेंटी फोर आहे. आम्ही अजून थांबलो असतो लग्नासाठी, पण विचार केला की जाऊ दे, करून टाकूया. लहान वयातच केलं एवढं पण म्हणजे परफेक्टच आहे. ट्वेंटी फोर ट्वेंटी फायला करतातच लग्न.
तुम्ही मनालीला खूप एन्जॉय केला.
हो, आम्ही मनालीला खूप एन्जॉय केलं. तुम्ही पण जा तिकडे, म्हणजे मजा आली खूप. पाच दिवस होतो ना आपण.
पाच दिवस बाईक घेऊन फिरलो आम्ही.
हा, आणि आम्ही बाईक घेऊन फिरलो रेंटवरती, कारण का ते आपण जर गाडी वगैरे केली तर खूप ट्रॅफिक लागतं, त्याच्यातच आपला टाइम जास्तीत जास्त जातो.
हो ना.
मग आम्ही बाईक घेतली आणि मग सगळीकडे फिरलो. जर तुम्हाला ते पण ब्लॉग बघायचे असतील तर मी यूट्यूबला अपलोड केले, प्रत्येक दिवसाचे ब्लॉग आहेत.
सो ते पण तुम्ही बघा आणि खूप एन्जॉय केला आम्ही तिथे.
दादा रागीट आहे का?
हो, एवढा राग आहे की प्रचंड राग आहे.
<laughs>
जामच साधा दिसते पण साधा बिलकुल नाही आहे. सगळ्यांना साधा साधा आहे.
साधा नसतो, साधा नसतोच कधी.
हं, नाही आहे तो जाम रागीट आहे. नाही तिथे नाही, मग आपण काय पुढे बोलणार नाही, एवढंच.
भांडणं झाली की जास्त मनवायला कोण येतं?
हा,
मी येतो. मी माघार घेणार ना अजिबात कधीच.
भांडणं झाल्यावर <laughs> म्हणजे मी लग्नाच्या आधी माघार नेहमी घेतले, पण लग्न झाल्यापासून मी कधीच नाही घेतलं.
<laughs>
का घेऊ? मी लग्न करून आले, सो यानेच माघार घेतलं पाहिजे, तर मी नाही घेत माघार. हाच बोलायला येतो माझ्याशी, हाच भांड मीच भांडते आणि हा बोलायला येतो. आणि
सलोनी वहिनी तू खूप काम करतेस घरात.
हो,
खूप काम करते ती, सर्व करते.
<laughs>
गणपतीचे मोदक वगैरे ती शिकली आहे सर्व करायला.
म्हणजे मला आधी एवढं नव्हतं जमत, पण मी आता जशी जशी माझ्यावर जबाबदारी पडत गेले तसं तसं मी सगळे कामं करते, शिकते आहे. तर माझ्यापेक्षा जास्त त्याला त्याचे फ्रेंड्स इम्पॉर्टंट आहेत असं मला तरी वाटतं.
नाही, असं नाही, ती पण इम्पॉर्टंट आहे, माझे फ्रेंड पण इम्पॉर्टंट आहे.
जास्तीत जास्त जास्तीत जास्त फ्रेंड्स इम्पॉर्टंट आहेत मी तर सांगेल, कारण का ते त्यांनी त्याच्यासाठी काम केले, तो त्यांच्यासाठी जास्त करतो, माझ्यासाठी पण करतात, म्हणजे चांगले आहेत, नाही कशाला बोलू मी पण.
नाही नाही. <laughs> हम्म.
आणि आहेत चांगले सगळे जे काय आहेत. आणि आम्हाला पण त्यांनी पहिल्यापासून जाम सपोर्ट केलाय.
मदत केली त्यांनी खूप.
हा, म्हणजे आमचे बर्थडे सेलिब्रेशन आमच्या घरी वगैरे माहीत नव्हतं तेव्हा आम्ही जे बाहेर बर्थडे करायचो तर ते सगळ्याला असायचे, म्हणजे नावं घेतली तर बरीच नावं आहेत असं. आणि त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला अजूनपर्यंत. सो त्यांना कधी विसरायला नको पाहिजे, म्हणजे नाहीच विस नाही.
संपले आपले क्वेश्चन, संपले.
हा, संपले. तर आमचे क्वेश्चन आता संपलेत, बऱ्याच जणांनी क्वेश्चन विचारलेत. सो सगळ्यांचं मी आन्सर या ब्लॉगमध्ये केले. जर तुम्हाला आवडतील आपले क्वेश्चन आन्सर तर तुम्ही लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलला ज्याने कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. आणि हां, आणि तुम्हाला आमची लव्ह स्टोरी पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, आम्ही बनवू आमची लव्ह स्टोरी.
सपोर्ट करा यूट्यूबला जास्तीत जास्त.
तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.
नाही.